हॅलो, मी सुरेखा आपल्या मराठी व्लॉग चॅनलमध्ये आणि चॅनलच्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथं आहे दुपारची वेळ आणि मी केली व्हिडिओला सुरुवात. तर इथं मला बनवायचे होते पेढे, तर मिल्क पावडरचे पेढे बनवू म्हटलं. तर मी ना लूजमधली मिल्क पावडर घेत असते, पण मला गावाकडे काही ती मिल्क पावडर भेटली नाही, त्यामुळे मी ही पॅकेटची मिल्क पावडर आणली. तर मी इथे ना म्हणजे हे कसे दहा दहावाले पॅकेट होते आणि एका पॅकेटात वीस ग्रॅम असतं. अशा प्रकारे ना मी शंभर ग्रॅम मिल्क पावडर घेतली. तर कपाच्या अंदाजाने ना ती जवळजवळ आहे ना शं दोन कप मिल्क पावडर होती. तर त्यासाठी ना मी एक कप दूध घेतलं. तर अर्धं दूध मी कढईत टाकून घेतलं, त्याला चांगली उकळी आणून घेतली आणि मिल्क पावडर त्यात टाकून घेतली. हे चांगलं आहे ना घट्टसर होईपर्यंत, त्याचा चांगला गोळा होईपर्यंत आहे ना असं हलवत राहायचं. कढईला आहे ना ते पटकन चिटकतं, त्यामुळे ना कढईला खाली तूप लावून घ्यायचं. मी तूप लावून घेतलं होतं. तर हे मिक्सचर आहे ना सारखं हलवत राहायचं, नाही तर मग आहे ना ते चिटकतं. त्यामुळे ना मी असं सारखं सारखं हलवून घेते आणि अंदाजाने त्यात दूध पण टाकून घेतलं. तर इथं मी व्यवस्थित हलवतीये. तर चला आता एवढं मिक्सचर हलवेपर्यंत आहे ना तुमचे एका दोन कॉमन प्रश्न आले आहेत जे की मी ना गावाकडे होते ना तेव्हा सात आठ दिवस व्हिडिओ टाकले नाहीत. तर बऱ्याच ताईंचे म्हणजे कमेंट येत होत्या की तुम्ही व्हिडिओ का टाकत नाहीत. तर प्रॉब्लेम असा झाला होता की गावाकडे आहे ना वडील आजारी होते माझे आणि व्हिडिओ आहे ना एडिट जरी केला ना तरी रेंज वगैरे नव्हती राहत किंवा मग अपलोडला खूप प्रॉब्लेम यायचा, त्यामुळं व्हिडिओ मी टाकले नाही गावाकडं. शूट पण आहे ना जास्त काही केलं नाही मी, थोडंसं शूट केलेलं आहे. जेवढं शूट शूट केलं आहे ना तेवढं मी तुम्हाला दाखवेलच, त्यामुळे मी व्हिडिओ टाकलेले नव्हते गावाकडं. आणि एका ताईंची अशी कमेंट आहे की तुमचं माहेर कोणतं आहे, तर माझं माहेर आहे ना कोपरगाव तालुक्यातील धामोरी जे गाव आहे ना ते आहे. मी आधी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, पण तरी पण त्याच त्याच प्रश्न म्हणजे डबल डबल येतात मी गावाकडे गेल्यावर, त्यामुळं मग ते परत सांगायची वेळ येते. तर मध्यंतरी ना अजून एक एक दोन ताईंचे प्रश्न आले की तुम्ही सासरी जात नाहीत का, तर ताईंनो मी सासरी जाते, पण विषय असा होतो ना तिथे गेल्यावरती ना मी व्हिडिओ शूट करत नाही, त्यामुळे तुम्हाला तिथलं म्हणजे कोणी दिसत नाही. कारण कसं आपण कसं एखाद्या कम्फर्टेबल वातावरणमध्ये व्हिडिओ शूट करू शकतो, पण आपल्याला जर कम्फर्टेबल नाही वाटलं तिथं शूट करायला तर मी तिथे ना शूट करत नाही. तर मी माहेरी आल्यावरच व्हिडिओ शूट करत असते, सासरी पण जाते पण तिथे व्हिडिओ काय घेत नाही. जर म्हणजे जेव्हा कधी जाईल पॉसिबल झालं तर तेव्हा घेण्याचा प्रयत्न करल आणि तुमच्याशी पण ते शेअर करल. तर इथं बघा तुमच्याशी बोलता बोलताय ना इथं पेढ्याचं मिश्रण माझं तयार झालं. आणि ना हे पेढ्याचं मिश्रण ताईंनो थोडंसं चिकट झालं होतं, कारण आहे ना ही मिल्क पावडर आहे ना गोविंदची होती, मला काही ती बरोबर वाटली नाही. कारण कसं मी लूज मिल्क पावडरचे पेढे बनवलेले आहेत ते छान झाले होते, पण हे थोडेसे असे चिकट लागत होते. काय प्रॉब्लेम होता मला काहीच कळालं नाही, पण खायला आहे ना खूप छान लागले. आणि झालं असं की ना ते माझ्याकडून कढईला पण चिकटून गेलं होतं. रुई मध्यंतरीच आहे ना जोरात ओरडली, तिला पाहायला गेले ती का बरं ओरडली म्हणून, तर ते थोडंसं कडक झालं कढईला चिकटल्यामुळं, तर ते माझ्याकडून आहे ना ते पण मिक्स झालं होतं त्याच्यात.
तर ते मी बाजूला काढून घेतलं आणि इथं गार व्हायला ठेवलं होतं ते मिक्सचर. ते गार झाल्यानंतर आहे ना पेढे मस्त असे वळून घेतले आणि खूप छान लागले बरं का हे पेढे खायला. म्हणजे विकतच्या पेढ्यांपेक्षा मी साखर कमी टाकली होती त्यामुळे ना खायला छान लागले. जवळजवळ आहे ना शंभर ग्रॅम मिल्क पावडरला आहे ना मी काहीतरी म्हणजे चार पाच पोहे खायचे चमचे एवढी साखर टाकली होती, कारण फिक्के पाहिजे होते आम्हाला. तरी तरुईला पण पेढा खायचा होता, तर तिला पेढा खायला देतीये. तर तिला सांगत होते खाली बसून खा, आणि इकडं बहीण आणि मी गप्पा पण मारत होते, म्हणजे सगळेच कामं चालू होते आमचे. इथं सर्व पेढ्यांना आहे ना मी व्यवस्थित असा आकार देऊन घेतला आणि पेढे मस्त असे गोल गोल करून घेतले. हे पेढे बनवायला आहे ना मला आहे ना पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ गेला, जास्त काही वेळ अजिबात गेला नाही, कारण मिल्क पावडर वापरलेली होती ना, मग दूध आटवायचा एवढा काही प्रश्न नव्हता. इथं आईकडं घरचं दूध आहे, पण ते आटवायला कसं खूप वेळ जातो, त्यामुळं मी काही तो प्रयोग करत बसले नाही. तर म्हटलं चला मिल्क पावडरचेच बनवू. तर इथं सगळे माझे पेढे बनवून झाले आणि रुही बघा कशी मध्ये मध्ये करतीये. रुहीला आहे ना असं शांत बसवतच नाही गावाकडे गेले तर, तर तिचं सारखं काही ना काही काही ना काही चालूच असतं. बघा इकडून जाय तिकडून ये असं चालूच आहे. तर इथं माझे सर्व पेढे असे बनवून झाले. तर इथं माझे पेढे बनवून झाले आणि त्यानंतर आहे ना मी इकडे घेतल्या ज्वारीच्या लाया बनवण्यासाठी. तर लाया बनवायच्या होत्या ज्वारीच्या. तर या लायांची रेसिपी ना मी मागे तुमच्याशी शेअर केलीच आहे, जे की नागपंचमी स्पेशल व्हिडिओ होता ना त्याच्यामध्ये. तर तशाच लाया मी आता बनवणार आहे. तुम्हाला जर बनवायच्या असतील ना तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर चला आता अजून एका कमेंटचं उत्तर देते मी, जे की मध्यंतरी ना मी गावाकडे होते ना तेव्हा बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या आणि मला उत्तर म्हणजे रिप्लाय नाही दिलेला मी, कारण कसं व्हिडिओच्या माध्यमातून मी रिप्लाय देते आणि असं जर रिप्लाय दिला ना कमेंटला तर तो फक्त त्या एका व्यक्तीपर्यंतच पोहोचतो आणि परत तीच तीच कमेंट रिपीट येते, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून काही कमेंटचे उत्तरं देत असते. तर मी एका व्हिडिओमध्ये मागे म्हटले होते की स्वतःचा आनंद स्वतःमध्ये शोधावा असं, तर त्याच्यावरती ना कमेंट आल्या की स्वतःचा आनंद स्वतःच शोधा म्हणजे नेमकं काय बुवा असं कसा आनंद शोधायचा. तर कसं असतं म्हणजे आपण आता एक्झाम्पल एक घेऊ आपण की नवऱ्याकडून अपेक्षा ठेवतो आपण की नवऱ्याने घरी आल्यावर विचारावं की तू कशी आहेस, तू जेवली का वगैरे. तर आपण ही दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवतो आणि नवरा आपल्याला सपोज विचारत नाही, तर मग आपण कसं मनात आपल्याला वाटतं यांनी विचारलं नाही वगैरे, मग आपण आहे ना त्याच गोष्टीवर विचार करत बसतो आणि आपला आनंद आहे ना विसरून जातो. तर तसं न करताय ना नवऱ्याने विचारू अगर ना विचारू, म्हणजे प्रत्येकाची कशी लहानपणापासून सवय असते काहीतरी, तर ज जरी नवऱ्याने विचारलं नाही ना तरी आपणच स्वतःला विचारायचं तू जेवली का, तू काही केलं का, म्हणजे सपोज एखाद्या गोष्टी स्पेसिफिक विचारायच्या आपणच स्वतःला विचारायचं. किंवा मग आता बऱ्याच लेडीजला गजरा आवडतो, तर मग नवऱ्याने गजरा आणून द्यावा आपल्याला, आपल्या केसात घालावा. तर तसं नाही, आपण स्वतः आपला आनंद आपण शोधा म्हणजे ना आपण स्वतः जायचं, गजरा घेऊन यायचा, आपल्या केसांमध्ये लावायचा, आपल्याला जे वाटतं ना ते आपण स्वतः करायचं, दुसरा व्यक्ती आपल्यासाठी करल अशी अपेक्षा आपण नाही ठेवायची. जेव्हा आपण अशी अपेक्षा ठेवतो ना तेव्हा आपला आनंद आहे ना आपण विसरून जातो आणि आपण त्याच गोष्टीवर विचार करत असतो. तर कुठलीही गोष्ट असो ती, सपोज आपल्याला आहे ना देवाची सेवा करायला खूप आवडती, म्हणजे कुठलाही एक देव आहे पण ते मंदिर थोडंसं लांब आहे समजा, तर मग आपल्याला गाडीवर जावं लागतं. पण मग कसं म्हणजे माणसांना कसं बाहेर काम असतं, मग ते आपल्याला नाही घेऊन जाऊ शकत. तर आपण आहे ना ऑटो करून जायचं. आपल्या मनाची इच्छा आहे जायची ना तर आपण ऑटो करून जायचं आणि आपला आनंद आपण शोधायचा. अशा खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपला आपला आनंद आहे ना आपण स्वतः शोधू शकतो. आणि असं जर केलं ना तर आपण कधीच म्हणजे दुःखी राहणार नाही. आणि महिलांचं आहे ना म्हणजे ह्या गोष्टीमध्ये जास्त असतं की म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहतात, तर तसं न करताय ना आपण अवलंबून नाही राहायचं आणि आपला आनंद आपणच शोधायचा असं मी म्हटले होते. तर इथं बघा आम्ही मस्त बाहेर बसलोय संध्याकाळच्या टायमाला आणि रुईला मांजर पाहिजे होती. तर रुई म्हणे आई मांजर घे मांजर घे, पण ती मांजर काही राहत नव्हती, ती सारखी उडी मारून पळून जायची कारण रुई सारखं तिचं नाव घेती. त्यानंतर मम्मी मला म्हणत होती की तुझ्या चक्कीच्या बिया दिलेल्या आहेत ना त्या मी लावल्या, तर मस्त दोन अशा चक्क्या आलेल्या आहेत. तर आहे ना मी मा इथं बाजारातून चक्की आणली होती ना त्याचंच मी बी ठेवलं होतं, तर तेच मम्मीला दिलं होतं लावण्यासाठी. तर तिने लावलं, दोन तीनच बिया होत्या, त्यातला दोन वेल चांगले उगले आणि मी बघत होते कुठं चक्की आली ती, तर दोन आल्या ती म्हटली, पण मला तर एकच दिसली. किती छान झाली आहे आणि किती मोठी झाली आहे. तिला मी म्हटलं माझ्यासाठी राहू दे कारण मला चक्की खूप आवडती. आमची आजी होती ना तेव्हा आहे ना म्हणजे असं चक्कीचे डांगराचे वेल खूप असायचे. आत्ता पण डांगराचे असतात, पण चक्कीचं आहे ना बी मोड झालं होतं, तिच्याकडं चक्कीचं बी नव्हतंच, तर तिने सगळीकडं लावलं असं. आणि ही ना उकाड्याची जागा आहे ना त्यामुळं कसं शेणखत वगैरे असं पुरेसं भेटतं, त्यामुळे वेल खूप सारे पांगले. डांगर आणि चक्की दोन्ही एकत्रच आहे याच्यामध्ये. तर आहे ना दोन चक्क्या आल्यात, पण मला एक काही दुसरी दिसली नाही कुठे, मी एकच बघितली. आणि इकडं गाई बांधलेल्या आहेत, तर तीन गाई आहे आणि गावरान कोंबड्या पण आहे, त्यामुळे ना म्हणजे चारा पाणी करावा लागतो. तर जी मी ज्वारी मगाशी केली होती ना, वाफवली होती ना, ती ज्वारी इथे ना मी थोडीशी सुकायला टाकली, कारण सुकल्याशिवाय ना त्याच्या लाया व्यवस्थित निघत नाही. तर ज्वारी मस्त सुकून घेऊ म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या लाया बनवू. तर इथं मस्त ज्वारी सुकती आता. त्यानंतर आहे ना इथं आम्ही बसलो मम्मीसोबत गप्पा मारत, पप्पा बसलेले, मम्मी भाऊ, आणि इकडं कोंबड्या पण आहे. तर कोंबड्या आहे ना ह्या गावरान कोंबड्या आहे, तर रुईला आहे ना अशा कोंबड्या वगैरे बघायचं म्हटलं की खूप आवडतात. आणि हा व्हिडिओ आहे ना ती शूट घेते, मी तर बघितलेला पण नव्हतं, तिने शूट घेतला आहे ते. आणि इकडं आमचं मस्त बोलणं चालू आहे निवांत संध्याकाळच्या टायमाला बसून. तर संध्याकाळच्या टायमाला आहे ना सगळे म्हणजे इथं तांदूळ टाकतात आणि ते तांदूळ खायला आहे ना सगळ्या कोंबड्या येत असतात. तर कोंबड्या मस्त आनंद घेतात आणि रुईलाही कोंबड्या खूप आवडतात.
तर इथं आता संध्याकाळची वेळ झाली आणि सगळ्या कोंबड्या आहे ना तांदूळ खाण्यासाठी आल्या आणि अशा वेळेला आहे ना आम्ही मस्त गप्पा मारत बसलो होतो. यावेळेस आहे ना गावाकडे गेल्यावर खूप सारा असा म्हणजे निवांत बसून गप्पा मारण्याचा आनंद घेतला. व्हिडिओ वगैरे काही जास्त शूट पण केलं नाही आणि एडिट पण केलं नाही. तर चला ताईंनो, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.